दादू कुठे आहे?
घरात झोपलाय.
आणि बाहेर नको कुलूप लावलं तू त्याला. वा गुरु शानी ग.
त्याच्यात चावी आहे.
पिशवीत टाकली, बघितली ना आता चावी. हो, खूप उशीर झाला. गावात कुरडई द्यायला गेलो ऑर्डर आणि कुरडईची ऑर्डर दिली. बटाटे आणली 30 किलो. उद्या वेपर्स करायच्यात आणि काय करायचे बघा राडा. पॅकिंग करता करता गेलो, पॅकिंग करून कुरडईची ऑर्डरची पॅकिंग दिली, घरी आलो. आता पोरांना खायला करते काय तर. मॅगी करू का?
कर.
का भाकरी करायची? काय करू?
कर. त्याचं नख काढलंय, दुखतंय.
कशाचं नख दुखतोय का ते?
हं.
बरं काढू त्याचा. पायाला लागली तिच्या पायाला ठेस. काय देऊ तुका? तळून देऊ तुला काय थोडं खायचं का तळून?
तर नको, पप्पा सकाळी ओरडलं, म्हणलं सगळं घर घर पेटलेलं.
हो.
तूच पेटवलेलं ग, बस खाटारडे.
ते तेलाचा जाळ झाला. मी काय झालं, पॅकिंग करताना लक्षातच नाही माझ्या. मी ते तेल कढईत ठेवलं होतं आणि तिकडं ऑर्डर देत बसले आणि इकडे गॅस चालू, सगळा जाळच झाला त्या तेलाचा ह्याचा त्याचा.
काय झालं ग? हा का, वर बघ, पप्पान मला दाखवलं वर सगळं काळ झालंय.
हा. चालते. दीदीला आता काय तर रवा बिवा करून देते, नाही तर पोहे देते करून, चहा करून पिऊ. दादू झोपला असेल, सकाळी लवकर उठला असेल. चक्कू, पेरू, कलिंगड कुणी आणले खायला?
पप्पाने पेरू आणल्यात आणि कलिंगड बी ते त्यांनीच आणले आणि चिक्कू बी त्यांनीच आणले.
दाखव. हा. होय. सकाळी मी 9, 9:30, 10 वाजता गेलते उषाताईकड. तिकडून 2, 1:30 वाजू, 1 वाजू तर पापड्या घातल्या, शाबूच्या घातल्या, खीस केला आणि तसंच कुरडईची पॅकिंग घेतली, कुरिअर दिलं. तिथून चिकट टेप, पिशव्या ते आणलेत की गाडीतच आहेत आपल्या खरं पॅकिंगच्या. थांबा एक मिनिट, आले घेऊन येते. दाखवते गाडीत आज किती सामान गोळा करून घेऊन आलो आपण. चला आतमध्ये ते बटाट्याची गोण घेऊन ते पिशवी, बटाट्याची गोण काय उशिताईची तर ठेवली म्हणून काय ते नाही दाखवायला इथं. तुम्हाला संध्याकाळी गेल्यावर बटाटे खिसताना दाखवते. तर हा चिकट टेप आणलाय. स्टॉप कर मग, कॅमेरा हलत नाही. चल घरात, घरात कुठून दिसते चांगलं बघ. हे चिकट टेप आणला एक असाच. हा चिकट टेप बसलाय आम्हाला 180ला पडला.
पिवळा नाही चालत.
पिवळा नाही, हा पांढराच आहे, त्याला फक्त आतून कलर आहे.
बघ बरं.
अगं आतूनच कलर आहे.
नाही, एकदा बघ तू चिकट टेप मारून कशाला तर.
दिसला? दिसला का पांढरा? पांढराच आहे हा, पण त्याला आतून हे हा एक आणल्यात. पुन्हा ह्या पिशव्या
हे दोन आणायचे ना असले.
हा, चला. पुन्हा आणता येईल आपल्या उरळीत, काय लांब जायचंय का आपल्याला? ही 1 किलोच्या पिशव्या घेऊन आले मटेरियलला. पुन्हा ह्या आणल्यात, ह्या छोट्या पिशव्या आहेत ह्या.
अर्धा.
अर्धा अर्धा किलोच्या आहेत पिशव्या ह्या, कारण लागते ना मग अर्धा किलोचं द्यायचं म्हणलं की 2 किलोची पिशवी वाया जाते त्याला, म्हणून दुमडून कापून उगं वाया जाण्यापेक्षा म्हणून ही आपली छोटी आणली. मी तर दाखवली, त्यांनी काढून दाखवली अशी.
त्यात बरोबर अर्धा किलो वेपर्स अगर पापड्या बसल्या जातात. आणि ह्याच्यात आणलेली मोठी आहे ती काय पॅकिंग आणला. लसूण संपला होता, उद्या सांडगे घालायचे ते एका ताईंचे. ते असं मटेरियल एवढं घेऊन आलो, 1600-1700 रुपये घालून आलो मटेरियल जाऊन. सारखं चिरकं लागतं काय ना काय काय ना काय असलं. हे संपलं होतं, आम्हाला चिकट टेपच संपले होते, चिकट टेप नव्हता आज, त्यामुळे असं हे सगळं ठेवलंय. तर आता काय नाही, चहा करून पिते पहिला, तुला काय तर खायला करून देते, उशीर झाला. आणि उद्या 30 किलोचे वेपर्स घालायचे. बटाट्याची गोण आणली, गोण तिथंच आहे. तर आपल्याकडे सगळं भेटेल, बटाटे चकली आहे, कोंड्याच्या पापड्या आहेत, पण अजून हे काढून दाखवू का? ते सगळं सामान आहे जे पाहिजे ते मटकीचे आणि हे बघा इथं मटकीचे सांडगे पण केलेले आहेत. दाखव थांबव तिथं, असे करून बांधून व्यवस्थित पॅकिंग करून ठेवलेले आहे. दिसले का? ते मटकीच्या डाळीचे सांडगे आहेत, पुन्हा शाबूच्या पापड्या आहेत, बटाटा खीस घालून शाबूच्या पापडे आहेत, शेवई आहे, खिचेचे पापडे आहेत, चकली आहे, सगळं आहे. आणि तर मटकीचे सांडगे दुसरे करायचे आहेत आपल्याला उद्याच्याला. तर मुगाची डाळ पावशे अर्धा किलो आणि मटकीची डाळ अर्धा किलो, हे दोन्ही मिक्स करून त्याचे सांडगे तोडायचे छोटे छोटे. तर ह्या ताई नी सांगितले आम्हाला 1 किलो द्या म्हणून करून, आणि बटाट्याचा खीस पण त्यांचाच आहे, त्यासाठी ती ऑर्डर घेतलेली आहे. तर सांडगे आपले आहेत अजून केलेले, आम्ही 2 दिवसापूर्वीच केले होते, ते पण आहे. चला बाय. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नक्की ऑर्डर टाकायला विसरू नका. एकदा तरी घेऊन बघा, नंतर तुम्ही अजून ऑर्डर देताल मला की अजून पाहिजे आम्हाला. सगळं घरगुती पद्धतीने भेटेल, ह्यात मिक्स भेळ काही सुद्धा नाहीये, सगळं प्युअर आहे. मटकीच्या डाळीचे सांडगे प्युअर आहेत, उडदाच्या डाळीचे पापड मिक्स आहेत. 1 किलोला एक पापड खार पडला जातो, त्यातलं काहीच आम्ही 1-2 किलो काढत नाही, काही नाही. 1 किलोला एक पापड खार टाकून पापड छान लाटून देतो. पापड 500 रुपये किलो आहे पापड. तर सगळ्याला नमस्कार एकदा. चला.